सत्ता महाराष्ट्राच्या हा नारा देना आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षाने दान मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही वाटत कारण माझी जास्त जास्त सिनियर आहेत गेल्या अनेक वर्षात पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेले तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीटेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली हे महाराष्ट्राच्या म्हणजे एका बाजूला जे एक काय की आपली मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारंवार घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे म्हणजे काही थापा मला जनतेला काही कसे फसवा जनता आपली भूडीभामी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग बेग वेगवेगळे कायदे आणायचे सरकार बद्दल टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनसी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनसी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनसी गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी काही बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवही उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदूचं सोडलं मुस्लिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर मला एका गोष्टीच समाधान आहे की इथे जे बोबलट फिरत होते जे बुरसटलेले हिंदुत्ववादी आहेत हिंदुत म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगा ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे पत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणार आहे हे काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाते सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्ल निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंगे तो कटेंगे हा नारा देणार आहे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनेक परवेनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवलत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेला आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याला देणार याला आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू बनले होते ते ते थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचं एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात पीक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगात सत्ता ही बिहार आणिया, हे भाज़, भाज़ हो, आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे का नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजपने एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं हो। लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीज सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रधारण डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क टॅरेस डिझायनर लाचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंशी अँड पैठणी व्ही आर पवार सारीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंचाहत्तर साठीगल्ली सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव